रोडरोमीओंच्या शाळा भरताना सुटताना घिरट्या. मोडनिंब शहरात सध्या रोडरोमीओंच्या शाळा भरताना आणि सुटताना रस्त्यावर घिरट्या वाढल्याचं चित्र दिसून येत असून पालकवर्गातून याबाबत चिंता व्यक्त होत आहे. शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यापासून मागील 3 ते 4 महिने वगळता या 2 महिन्यात हे प्रस्थ जास्तच वाढल्याचं मोडनिंब शहरातील शाळा भरताना आणि सुटताना हे दृश्य दिसून येत आहे. सध्या परीक्षेचे दिवस असून काही शाळा या दुपारी कधी 1ला तर कधी 2च्या सुमारास सुटत असल्यानं या वेळेत मुख्य स्टेशन रोडवर व मधल्या मार्गावर या रोड रोमियोंचे थवे घिरट्या घालत असल्याचं अनेक दुकानदारांच्या निदर्शनास येत आहे. मार्केट यार्ड, मुख्य गेट, संगमबसवेश्वर शॉपिंग सेंटर, जुने post office, station road corner यासह इतर ठिकाणी हे रोड romeo आपल्या दुचाकीवर तर कधी कधी चौका चौकात जत्ते करून थांबत असून शाळेत जाणाऱ्या व शाळेतून येणाऱ्या मुलींशी लगट करण्याचा प्रयत्न करत असल्याचं या रस्त्यावरून त्यावेळेत जाणाऱ्या नागरिकांच्या लक्षात या बाबी येत आहेत. याबाबत आता police प्रशासनानं यावर लक्ष देऊन या घिरट्या घालणाऱ्या रोड रोमियोंना अगोदर समज द्यावी व न ऐकल्यास वर्दीचा धाक दाखवावा अशी मागणी होत आहे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.